होते असेल नटखट, वाटले होते असेल नटखट, पण बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. बघते लाडकी एकटक, बघते लाडकी एकटक, ऐकल्याचे करते नाटक. बघते लाडकी एकटक, ऐकल्याचे करते नाटक. आणि नसेल जर मनासारखे तर मात्र सुरू वटवट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. मला वर्ज्य आहे चटपट, तळलेलं तेलकट मला चालत नाही. मला वर्ज्य आहे तेलकट, पण स्वतः मात्र खाते पटपट. आणि जर मी काही बोललो तर होते आदळा आपट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. बसू देत नाही निवांत, आवाज तिचा दणकट. कधी कधी वाटतं मला का बोलते अशी तिरसट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. शॉपिंग म्हणजे मला शिक्षा, नाही आवडत झटपट. शॉपिंग म्हणजे मला शिक्षा, नाही आवडत झटपट. आणि जर फिरली नजर माझी तर म्हणते मला लंपट. तुम्ही सांगा तो साड्यांचा ढीग, या रंगात तो पॅटर्न दाखवा, त्या पॅटर्नमध्ये हा रंग दाखवा, माझे तर डोळेच फिरायची वेळ येते, मान अवघडून जाते. आणि थोडं जरा इकडे तिकडे बघायचं म्हणलं तर बायको नजरेनेच मला लंपट म्हणते. शॉपिंग म्हणजे मला शिक्षा, नाही आवडत झटपट. आणि जर फिरली नजर माझी तर म्हणते मला लंपट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. तसा आहे मी धीट, तसा आहे मी धीट, पण भासवतो घाबरट. मी म्हणतो जाऊ द्या ना, कशाला तो त्रास फुकट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. नवीन नवीन होतो तेव्हा केवढा माझा थाट. नवीन म्हणजे नवीन लग्न झाल्यावर, हां, नवीन होतो तेव्हा केवढा माझा थाट. आता मात्र झाले माझं कोपऱ्यातलं गोनपाट. गोनपाट म्हणजे लक्षात येतं ना, कोपऱ्यात पाय पुसायला ठेवलेलं जुनं पुराणं पोतं. नवीन होतो तेव्हा केवढा माझा थाट, आता मात्र झाले माझं कोपऱ्यातलं गोनपाट. आहे का कोणी जो दूर करेल माझं संकट? आहे का कोणी जो दूर करेल माझं संकट? बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट.
सही झाले गोदरेजचं कपाट.
<laughs> विसरून गेलो आता होतो मी कधी तापट, विसरून गेलो आता होतो मी कधी तापट. पण खरं सांगतो बायकोच्या मनी नाही कधी कपट, पण खरं सांगतो बायकोच्या मनी नाही कधी कपट. बायको ही अर्धांगिनी नसते हो कटकट, बायको ही अर्धांगिनी नसते हो कटकट. गोड खाल्ल्यावर कधी वाटते ना खावे तिखट, गोड खाल्ल्यावर कधी वाटते ना खावे तिखट. बायकोशिवाय जीवन वाटेल हो अगदी फिकट, बायकोशिवाय जीवन वाटेल हो अगदी फिकट. उगाचच म्हणालो मी बायको म्हणजे कटकट, उगाचच म्हणालो मी बायको म्हणजे कटकट. धन्यवाद.